बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. गिरणा माय कोणी शे, गिरणा माय कोणी शे, कोणी नाही दादागिरी, कोणी चालव नाही दादागिरी.
यमुनाबाई जयराम सोनवणे, राहणार नांद्र बुद्रुक, जिल्हा जळगाव. आम्हाला नांद्र्याचा रेतीचा ठेका होऊ देणार नाही आणि त्याला मंजूरच करायचं नाही, मंजूर होऊ देणार नाही. आम्ही कितीही महिला मेल्या तरी चालेल, आम्ही गाडी खाली त्यांच्या जर गाड्या बी आल्या जयजबरीनं आम्ही मरायला बी तयार आहे हो आणि पूर्ण करायला बी तयार आहे.
का रेती उपसा का बरं होऊ देत नाही तुम्ही?
आम्ही रेती उपसा का करू देणार नाही? आमच्या मुलांचं भविष्य पुढचं आम्हाला बघायचंय. आता माझी वय सत्तर आहे, मी मेली तर हे चांगल्यासाठीच मरणार आहे, काही मेंगल्यासाठी मरणार नाही. माझ्या गावासाठी मला जर मरण बी आलं तरी चालेल हो, पण मी हा रे रेतीचा ठेका कधीच मंजूर होऊ देणार नाही.
काय नुकसान होणार आहे तुमचं?
नुकसान होणारच आहे ना, मुलाबाळांचं नुकसान होणार आहे.
काय
रेती जर खोल गेली, पाणी येत नाही. आज आज जळगावमध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही आणि तिथे जर नांद्राला पाणी नाही आलं तर आमची मुलं काय पेतील?
बरोबर.
आज मी आहे, उद्या नाही आहे, एक सांगायचं भावार्थ. पण आमच्या मुलांना काय करायचं मग? जे येणारी जो पिढी आहे त्यांनी काय करायचं?
आजी, कोणाला कोणाला ठेका देण्यात आलेला आहे?
यशवंत भाऊ सोनवणे. पण आम्ही तो मंजूर होऊ देणार नाही. आम्ही एवढ्या महिला कशा करताना आले, आम्ही मरायला बी तयार आहे, पण आम्ही ठेकाचं मंजूर होऊ देणार नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे?
मग काय सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी, काय सांगितलं?
त्यांचं म्हणणं काय आहे ते, ते, ते विचार करतील. मी त्यांना वैसन बोलली, भाऊ माझी मी म्हातारी बाई आहे, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही नांद्राचा ठेका रद्द करा. तो म्हणे, तो भाऊ म्हणे ठेका घेणार, मी तुझा मुलगा सारखा आहे, तुझी तुझ्यासारखी माझी आई आहे हो, मग मला तू सांभाळून घे आई म्हणे. म्हटलं नाही सर, माझा मुलगा मान्य आहे, पण मला पुढचं भविष्य बघायचंय.
गावातले किती लोक या गोष्टीशी सहमत आहे तुमच्या गोष्टीशी?
आ सगळ्या गावाची,
सगळी पूर्ण गाव आहे, पूर्ण संख्या आहे,
तीन गावाची, हा पिलखडा,
थांबा.
पूर्ण गाव आहे, पूर्ण संख्या आहे.
नंदगाव, फेसोळ, आपला हा नांद्रा, पिलखडा, फेसळली, आमची तिन्ही गावांची समिती आणि तिन्ही गावांचे लोक आलेले, महिला बी, पुरुष बी आणि मुलं बी.
आम्हाला मंजूर नाही आहे.
निर्णय पक्का आहे.
आमचा एकच निर्णय आहे, आम्हाला द्यायचे नाही देणार
हा आमचा निर्णय हा एकच पक्का राहील हो, आम्ही हा ठेका मंजूर होऊ देणार नाही. आम्ही मेले बी तर चालील, आमची त्याच्या त्यांची गाडी आम्ही गावात घुसू देणार नाही.
आम्हाला जेलमध्ये बसायला तर चालेल, पण आम्हाला मंजूर नाही या.
हा बस. हा हा मालमत्ता सर आमचा आहे.
हा.
मी अक्काबाई भरत कोळी, राहणार नांद्रे बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. आमच्या गा- गावातील वाळू, ना- नांद्र्याची गिरणाची वाळू आम्ही कोणाला हात लावू देणार नाही. बाहेरचे कोणी आला तरी आम्ही त्यांची गाडी गावात घुसू देणार नाही. आमचं आ- आम्ही मेले तरी चालेल, पण आमच्या मुलांच्या भविष्याचा विचार आम्हाला करायचा आहे.
मी पंकज सुभाष चौधरी, मी पिलखेड्याचा राहणार आहे आणि सदर जो ठेका झालेला होता वाळूचा नांद्र्याचा, त्याच्यात लोकेशनाची सुद्धा गडबड आहे. अमरधाम नांद्रा ते नांद्रा घाट, घाट म्हणजे आमच्या भाषेत पांता, तर तो पांता गावातून लोकेशन दिलं गेलं आणि चुकीचे निर्णय घेऊन त्यांना जिथं सोयीस्कर पडेल आणि जिथं एकदम सोन्यासारखी वाळू आहे त्या वाळूवर नजर ठेवून यांनी तिकडे लोकेशनसुद्धा चेंज केलेलं आहे आणि यांच्या फायद्यासाठी हे स्वतः करत आहेत असं. आणि परत तेच त्यांचा हेतू आहे. कलेक्टर साहेबांनी त्यांना मागे स्टे दिलेला होता, पण आता परत त्यांनी कोर्टातून आणलं की परत आम्हाला मुदत मिळावी. पण माननीय कलेक्टर साहेबांकडे आता निर्णय आहे. कलेक्टर साहेब आता योग्य निर्णय देतील. पण ह्या अशा बाब आहेत की लोकेशन पण चेंज झालेलं आहे.
मग तुमचा गाववाल्यांचा काय निर्णय आहे?
आमचा गाववाल्यांचा आमचा पूर्ण गावाचा निषेध आहे.
आमचा सर्वांचा ग्रामनिषेध.
पूर्ण पंचकृषी याच्या विरोधात आहे. वाळूचे काय दुष्परिणाम आहेत हे लोकांना माहिती आहे. पा पाणी कमी होईल, उत्पन्न कमी होईल, प्यायला पाणी कमी मिळेल. एक दिवस जर नळाला पाणी आलं नाही तरी मावशी ग्रामपंचायतच्या शिपायाला शिव्या देते. तर हा एक मोठा चोर आपल्या गावापाशी येऊ घातलेला आहे. या चोराला जर वेळेस थांबवलं नाही तर हा आपल्याला फार मोठं नुकसानात टाकणार आहे.
गावातला जो ठेका आम्ही अमान्य आहे, आम्हाला आम्हाला तो मान्य नाही आहे. आणि हा फक्त आमच्याच गावाची नाही, आमच्या आजूबाजूच्या गिरणा तटाला असलेल्या चार ते पाच गावं सगळ्यांनाही या विषयावर कोणालाही मान्यता नाही, सगळ्यांचा ग्रामनिषेध आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही जेव्हा याबद्दल बोलण्यात आलं की आमचा निषेध आहे, तर ठेकेदाराकडून आमच्या माणसांना म्हणजे आमच्या नवऱ्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत. आणि ह्या गोष्टी आम्हाला कुठल्याही स्त्रियांना मान्य नाही. या कुठल्याही प्रकारच्या तुमच्या गोष्टी म्हणवून घेण्यासाठी हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे. गावातली वाळू आणि त्याचं पाणी हे प्रत्येक गावाची, प्रत्येक शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. आणि तिथे गाळ मिश्रित वाळू असेल नसेल जे काही असेल, पण जी सोन्यासारखी वाळू आहे ती आम्हाला त्याची लाखाची
लाखाची आहे.
द्यायची नाही,
आहे, ती
हो,
द्यायची नाही.
द्यायची नाही.
अनमोल किमतीची आहे.
ती खूप अनमोल किमतीची आहे. आज आमच्या गावासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आम्ही प्रत्येक शेतकरी, आज मी शेतकरी म्हणून म्हणते किंवा एक गावाची गृहिणी म्हणून आणि पिलखेडा गावाची सरपंच म्हणून सांगते, तर आम्हाला ह्या गोष्टी मान्य नाही.
काय आपलं नाव?
माझं नाव पूनम पंकज चौधरी.
मी पिलखेडा गावाची सर उपसरपंच आहे. स्वतः जे ठेकेदार आहेत ते धमकी देत आहेत. यशवंते हे ते ठेकेदाराचं नाव आहे आणि त्यांनी धमक्या दिल्या. उद्या उठून आमच्या गावातल्या एकाही पुरुषाला, जरुरी नाही की माझ्याच मिस्टरांना, पण कुठल्याही पुरुषाला, कुठल्याही स्त्रीला, कुठल्या लहान मुलाला जरी हात लागला तर याची जिम्मेदारी कोण घेणार?
माझं नाव हिराबाई प्रकाश सोनवणे. आमचं गाव कारनर्दा नांद्र बुद्रुक. तिथून आम्ही वाळू घेऊन देणार नाहीत. का घेऊन देणार नाहीत? ती आमची सोन्याची लाखाची आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे हात लावू देणार नाही. कोणाचे डंपर येऊ द्या, कोणाचे ट्रॅक्टर येऊ द्या, कोणाचं गाडी घोडी येऊ द्या, आम्ही तिथे फोडाफोडी करून आम्ही त्याला भंगारसारखं रवाने करू. आणि तेवढंच आमचं म्हण म्हणणं आहे आमचं, भंगारसारखं करून आम्ही भंगारामध्येच देऊ. आमची गावची वाळू आम्ही एवढीशी पण जाऊ देणार नाही. का तर आज जर ते पाणी आटवलं तर आम्ही कोणाची ते पाणी घ्यायला जाऊ? वाळूवाले लोक आमच्या नदीमध्ये पाणी टाकून देणार आहेत का? का तुम्ही घ्या हे पाणी पिऊन जा असं म्हणतील का? ढोरं पोरं नाही, पाण्याचं बी आम्ही दुष्काळ होऊ देणार नाही. त्यांनी जिथलं जागा त्यांनी काय ठराव घेतला आहे त्यांनी तिथलं तिथे ठेवा. परत त्यांनी या नांद्रा गावामध्ये घुसावा नाही, पिलकडा गावात बी घुसावा नाही. त्यांनी जिथे रस्ते तयार केले असतील त्या लोकांना त्यांची जिम्मेदारी ते घेतील, आम्ही नाही घेऊ शकणार. हा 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 ठराव केला त्यांनी, ते म्हणत होते. आता आम्ही इथे मिटिंगला आलेले आहेत, त्यांनी म्हणलं का बाबा आम्ही आले तर आम्ही तो ठराव आमच्या सामने घेतला का? गावच्या लोकांचा घेतला आहे का? कोणाचा घेतला का? महिला होत्या का? आता जर यांनी गाड्या भरून भरून आणल्या, तसेच त्या टायमाला ग्रामपंचायतमध्ये बोलवलं असतं तर आम्ही गाड्याच्या गाड्या भरून गाड्यांवर बसून बसून ग्रामपंचायतला गेले असते, तर आमच्या एवढ्या लांब येण्याची आमची गरज पडली नसते. जय भारत, जय महाराष्ट्र.
माझं नाव विलास कावळे यशवंती, व्ही के बी एंटरप्राइजेसतर्फे मी आपल्यासमोर उभा आहे. सदर प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी आहे की कार्यकारी अभियंता गिरणा पाटबंधारे जळगाव यांनी दिनांक एकवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी एक बैठक आयोजित केलेली होती. त्या त्या बैठकीत त्यांनी जो गाळ मिश्रित वाळूचे जळगाव जिल्ह्यातले तीन ठिकाणचे ठेके त्यांनी प्रस्तावित केले होते. त्यातला नांद्रा तालुका जळगाव हा एक ठेका होता. हा हा ठेका दहा एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली. त्या बैठकीत तो मंजूर करण्यात आला. त्यानंतर तो याच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन की पूर परिस्थितीमुळे जळगाव जिल्ह्यातील तीन ठिकाणं म्हणजे एक रहीपुरी तालुका चाळीसगाव, मायजी तालुका पाचोरा आणि नांद्रा तालुका जळगाव येथील जी वाळू आहे गाळ मिश्रित वाळू, तर पा आपत्ती व्यवस्थापनाचं असं म्हणणं होतं की याच्यामुळे इथे वाळू जास्त असल्यामुळे काही पुढे धोका संभवतो, म्हणून त्यांनी तो वाळूचा वा तीन ठिकाणचे वाळू गटांचे गा ते त्यांनी डेपोसाठीचं निविदा काढलेली होती. त्या निविदेनुसार बारा दोन दोन हजार चोवीस रोजी त्याची निविदा प्रसिद्ध झाली होती आणि त्यानुसार मी ती निविदा भरली. तर तीन जण त्यामध्ये कॉन्टेस्ट केलं होतं. त्यातलं सर्वात कमी एल वन म्हणून मी घोषित झालो. त्यानंतर माझी माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांनी एक बैठक घेऊन दर निश्चित केला. आणखी त्यांनी मी जो दर दिला होता त्यातही त्यांनी तो दर वाटाघाटी करून तो कमी करण्यात आला. या प्रकारे मला त्यानंतर वीस पाच दोन हजार रोजी दोन हजार चोवीस रोजी मला कार्यारंभ आदेश देण्यात आला. त्यानंतर मला त्याचा ताबा देण्यात आला. या मीन व्हाईल मी तिथे वाळू डेपोसाठीचं जी जागा होती, जी शेतकऱ्याकडून मी जागा घेतली भाड्याने, म्हणजे प्रशासनानेच ती भाड्याने घेतलेली आहे. त्या जागेत मी तिचं तिथे केळीचे झाडं होते, ते केळीचे झाडं आम्ही जवळपास हजार झाडं होती, ते झाडं आम्हाला तिथून काढावे लागले. त्याची मोबदला मला त्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे. त्यानंतर तिथे मी माती टाकून जमिनीचं मजबूतीकरण केलं. त्यानंतर तिथे मी काटा बसवला. त्यानंतर तिथे मी ऑफिसची उभारणी केली, नवीन डिप्पी लावली चोवीस तास पा वीज पुरवठ्यासाठी, सी सी टी व्ही कॅमेरे लावले, इन्व्हर्टर लावले. त्यानंतर जो शिवरस्ता होता नांद्रा आणि पिलखेडा त्याचं रुंदीकरण केलं, त्याचं मजबूतीकरण केलं. या सर्वांसाठी मला आणि निविदेसाठी जवळपास तीस लाख असं मला जवळपास मला हा सत्तर लाखाचा खर्च आलेला आहे. बरं, हे काम करत असताना तिथले जे काम जे लोक होते काम करण्यासाठी, तर ते नांद्रा गावातीलच लोक, ते नांद्रा आणि पिलखेडा येथील ट्रॅक्टरवाले, काही हातमजुरी करणारे लोक, जेसीबीवाले, हे सगळे तिथलेच लोक होते. म्हणजे मी हे काम करतो हे त्यांना सगळ्यांना माहीत होतं, पण तरीही त्यांनी तोपर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं नाही. माझं पूर्ण काम होऊ दिलं. माझं काम झाल्यानंतर ज्यावेळेस मला मी कार्याचा आरंभ करणार होतो त्याच्या दोन दिवस आधी त्यांनी काहीतरी एक बोगस ग्रामसभा घेतली, म्हणजे घेतलीच नाही ॲक्च्युली ती ग्रामसभेमध्ये मागच्या ग्रामसभेत ते विषय घुसडून त्यांनी बोगस कागदपत्र करू तयार करून जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक करून चुकीचे कागद डॉक्युमेंट दिले आणि त्याच्यावर मला त्याची ती स्थगिती मिळाली. ती स्थगिती मिळाल्यानंतर मी सदर स्थगितीसाठी माननीय उच्च न्यायालयामध्ये मी माझं पिटिशन दाखल केली आणि त्याच्यावरचा जो निकाल आला आता ते सात तारखेला त्याचा सात दोन दोन हजार चोवीसला त्याचा निकाल आला. त्या निकालात न्यायालयाने जिल्हाधिकारी साहेबांना माझ्या संदर्भात योग्य तो निर्णय फक्त मला एकट्याला बोलून घ्यायला सांगितलेला होता. एक त्यानुसार त्यांनी आधी मला वाटतं एक तेरा तारखेला एक सुनावणी तेरा तारखेला झाली. तेरा तारखेच्या सुनावणीत साहेबांनी दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. आज फायनल सुनावणी ठेवली होती, त्यामध्ये आम्ही आमचं लेखी आणि तोंडी असं दोघी म्हणणं मानलेलं आहे.
काय म्हणणं आहे जिल्हाधिकाऱ्यांचं, काय म्हणणं आहे याच्यावरती?
जिल्हाधिकाऱ्यांनी आता दोघांची दोघांचे वकील उपस्थित होते, दोघांचं वकिलांचं युक्तिवाद ऐकून आता त्यावरती योग्य ते निर्णय घेतला.
गावानं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे की आमच्या इथं जरी एक बाहेरचं जे सी बी किंवा काही आलं तर ती गाड उपसा करण्यासाठी तर आम्ही त्यांना गावात पाय ठेवू देणार नाही.
विषय असा आहे की त्या गावाची लोकसंख्या जवळपास पाच हजार लोकसंख्या आहे. आज आलेले लोक हे शंभर सव्वाशे लोक होते. या सर्व लोकांना ज्या बायका आलेल्या होत्या पुरुष आलेले होते, यांना यांनी पाचशे रुपये पर डेची मजुरी देऊन आणलेलं होतं. त्या संदर्भात मला काल रात्रीच नांद्रे गावातून मला फोन येऊन गेले की हे पाचशे रुपये देत आहेत, पाचशे रुपयांनी, आणि त्यासाठी हे पिलखेड्याचे रहिवासी आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे की त्यांनी पैसे देऊन आणलेलं आहे.
पाचशे रुपये कोणी दिले?
हे तो जो मी काय त्याचं नाव, विजय विलास अंबादास चौधरी यांनी हे पैशांची वाटप केली.
त्यांनी
ते जर गरीब आहेत तर मग याचा अर्थ त्यांच्या मागे कुठली तरी एक अदृश्य शक्ती आहे, जी शक्तीला असं वाटतं की आम्ही म्हणजे माझं आर्थिक नुकसान करण्याचा कोणाचा तरी हेतू आहे म्हणून ते त्याला ती वित्त पुरवठा करतायत. हा त्याच्यातला अर्थ आहे.
त्यांनी काय यांना पाच त्यांनी यांना का पाचशे रुपये द्यावेत स्वतःहून? असे काही तुमच्याकडे पुरावे आहेत का?
त्यांना पुरावे म्हणजे तिथले ग्रामस्थ आहेत माझ्याकडे संपर्कामध्ये, आणि ज्या ज्यावेळेस झालं काल काल रात्रीच मला फोन येऊन गेला की असे असे पैसे वाटतायत, पण रात्रीचा वेळ होता आणि मी त्याच्यासाठी काही ऑब्जेक्ट मी म्हणजे माझं काही म्हणणं नाही. ते कितीही त्यांनी लोक आणले तरी जर साहेबांची जी सुनावणी होती त्या सुनावणीत साहेबांनी साहेबांना फक्त वकिलांचं जे म्हणणं होतं, जे कोर्टाने जे म्हणणं मांडलेलं आहे त्याच्यावर युक्तिवाद करायचा होता. त्यामुळे गर्दी जमा करणे हा त्याच्या मागचा हेतू नव्हता. आजच्या सुनावणीसाठी तरी गर्दीची गरज नव्हती.
आणि तिथं बोगस बोगस ग्रामसभा घेण्यात आली हे आपल्याला कसं माहिती आहे?
याच्याकडे माझ्याकडे पेपर्स आहे, मी तुम्हाला त्याची नक्कल देऊ शकतो.
तिथे पाण्याची पातळी खाली जाते असं त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
त्यांची ती चुकीची आहे, कारण पाण्याची पातळी खाली जाते आहे याच्यासाठी त्यांनी कुठल्याही सक्षम सरकारी यंत्रणेचा अहवाल दिलेला नाही आहे. याच्यासाठी भूजल म्हणून आपल्याकडे एक स्वतंत्र डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटचा तसा कुठलाही अहवाल नाही. ते जे सांगताय ते त्यांच्या कल्पना विलास करून सांगतायत, तोंडी माहितीच्या आधारे जे सांगतायत त्याला काही अर्थ नाही आहे,
ठेकेदार लोकांना ग्रामस्थांना जीवे ठार मारण्याची पण धमकी दिलेली आहे.
खोटं आहे.